मुंबईचे सफाई कर्मचारी, मी तर त्यांना सांगतो, मुंबईचा हिरो कोण? मग माझं म्हणणं असं, सफाई कर्मचारी, कारण हा मुंबई स्वच्छ ठेवतो. तुम्हाला मी सांगतो, मी डीप क्लीन ड्राईव्हला जायचो, मुंबईचे कर्मचारी खूप बघितले आता, म्हणजे सगळे युनिफॉर्मवर आणि झाडू मारताना चांगलं काम करताना दिसले. मी त्यांना म्हणालो, मॉर्निंग वॉकला जातात लोक सकाळी 6 वाजता, तुम्ही येता 7 वाजता आणि ते झाडू कचऱ्यामधून जातात, तुम्ही 1 तास अगोदर येऊ शकता का? मला कमिशनर बोलले, अरे काय असं बोललो तर लगेच त्यांचे युनियनचे लेटर येतात. तर मी त्यांना विचारलं, येणार तुम्ही? ते बोलले, साहेब तुम्ही सांगितलं 1 तास नाही 2 तास अगोदर येतो आम्ही. आज शेवटी त्यांनाही आपण सुविधा देतोय. मी आयुक्तांना धन्यवाद देतो की त्यांच्या 48 कॉलनी आहेत, अगदी चांगल्या 5 स्टार ॲम्युनिटी देण्याचं काम सुरू झालं, 2चं काम चालू झालं, आणखी बाकीचं होईल. त्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना पण उद्या उच्च शिक्षण घ्यायचं असेल, विदेशात जायचं असेल, त्यांना इंजिनियर व्हायचं असेल, त्यांना डॉक्टर व्हायचं असेल, तरी महापालिका त्यांचा खर्च करणार, हा पण निर्णय आपण घेतला.